नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला भुरक्याची रेसिपी. आणि रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला तर आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. एकदम कमी साहित्यात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आता आधी मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चम्मच भर तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि तेल छान तापू द्यायचं. भुरक्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. शेंगदाण्याचं कूट आहे भाजून घेतलेलं, बारीक केलेलं, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे थोडीशी, एक चम्मच मीठ आहे, तीळ आहेत एक चम्मच भर, लसूण आहे बारीक करून घेतलेला आहे असा, आणि भुरका आहे एक छोट्या वाटीभर. आता मी त्याच्यात टाकून देणार आहे मोहरी. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला जिरं टाकायचं आहे. मस्त जिरं फुटून राहिलेलं आहे तेलामध्ये बघा. जिरं आणि मोहरी फुटली तेलामध्ये की मग चव छान लागते. त्याच्यासोबतच टाकायचा आहे हा लसूण. तुम्ही ठेचून घेतला तरी चालते, मी असा कट करून घेतलेला आहे. आता खूप जास्त नाही भाजायचा आपल्याला, थोडासा कलर बदलला पाहिजे, नाही तर जास्त जर भाजला तर मग ते चटणी चांगली नाही लागत. त्याच्यासोबतच टाकून द्यायचे आहे तीळ, ते पण थोडे भाजून घ्यायचे तेलामध्ये. मस्त तडतडून राहिलेले आहेत, छान चव येते भाजल्यामुळे. आता सोबत टाकणार आहे मी त्याच्यात कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे, कडक भाजल्या गेली पाहिजे तेलामध्ये. आता इथे मी थोडासा हिंग घेतला, तो टाकून देते. आता हे शेंगदाण्याचं कूट आहे भाजून घेतलेलं, ते टाकून द्यायचं. शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तेलात जास्त भाजून द्यायचं काम नाही आहे त्याला. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर टाकायचा आहे हा भुरका, नाहीतर जळून जाते मग. असं मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यासोबतच टाकायचं आहे मीठ. बघा किती मस्त कलर आलेला आहे, एकदम चवदार आणि चविष्ट चटणी झालेली आहे. अशी चटणी जर असली तर भाजीचंही काम नाही आहे. आणि ही चटणी तुम्ही ब्रेड, पोळी, पराठा याच्यासोबत जेवू शकता किंवा भाकरीसोबतही. बघा इथे मी आता मस्त गरम गरम चटणी करून घेतलेली आहे किंवा भुरका. आता हा मस्त मी ताटामध्ये वाढून घेणार आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपला झटपट भुरका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.